vasai विरारमध्ये गेली पस्तीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या हितेंद्र ठाकूर यांना या निवडणुकीत जबरी पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांच्या तिन्ही विद्यमान सीट भाजपा उमेदवाराने जिंकून बहुजन विकास आघाडीच्या बालेकिल्ल्याला खिंडार लावली. वसईच्या परिवर्तनासाठी आणि विकासासाठी जनतेने कौल दिल्याचं nalasopara आणि भाजपाच्या उमेदवारांनी सांगितलंय. कधीही न हरणाऱ्या हितेंद्र ठाकूरांना एका नवख्या महिला आणि भाजपाच्या उमेदवार स्नेहा दुबे पंडित यांनी अवघ्या तीन हजार दोनशे मतांनी हरवलं. पण संपूर्ण महाराष्ट्रात या मतदारसंघाच्या विजयाची चर्चा वेगळ्याच कारणाने झाली, कारण एकोणचाळीस वर्षांनंतर सासऱ्याच्या खुनाचा बदला सुनेने घेतला. याबद्दलच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान उत्तर प्रदेश गोरखमधून एक दुबे कुटुंब nalasopara मध्ये आलं. Suresh Dubey यांच्यासह त्यांच्या बंधूंनी मुंबईसारख्या सदन भागात आपला व्यवसाय चालवायला सुरुवात केली. त्यांचा व्यवसाय म्हणजे पडीक किंवा मुंबईच्या आसपासच्या जमिनी विकत घेणे आणि त्या विकसित करणे, तिथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग उभ्या करणे आणि त्या विकणे. हा त्यांचा व्यवसाय चांगला जोमात सुरू होता. अल्पावधीतच त्यांनी एका जमिनीचा ताबा घेतला आणि ती जमीन विकसित करायला सुरुवात केली. मात्र या जमिनीवर लक्ष ठेवून असलेले भाई ठाकूर यांनी दुबे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. भाई ठाकूर यांचं नाव हाजी मस्तानसारख्या मोठ्या मोठ्या गुन्हेगारांसोबत जोडलं जायचं. या जितेंद्र उर्फ भाई ठाकूर यांचे बंधू hitendra thakur सलग सहा वेळा या मतदारसंघात आमदार होते. त्यामुळे सत्ता टिकवून ठेवून त्यांनी आपला व्यवसाय सुद्धा इथे वाढवला होता. निवडणुकीच्या आदल्या दिवशी विरार येथे पैसे वाटल्याचा आरोप vinod tawade यांच्यावरती केल्यामुळे ते चर्चेत आले होते. पण स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार भाई ठाकूर हे जमीन बळकावणं, जमिनीच्या व्यवहारात कमिशन घेणं, तसंच विरारमधील व्यावसायिकांकडून हप्ता घेणं असे प्रकार उघड उघड करायचे. Suresh Dubey यांना भाई ठाकूर यांनी आपल्या विरारच्या ऑफिसला बोलवलं. तुम्हाला व्यवसाय सुरळीत चालू ठेवायचा असेल तर मला हप्ता द्यावा लागेल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. पण दुबे यांनी त्याला विरोध केला. नंतर त्यांच्या मालकीच्या एका भूखंडावर भाई ठाकूर यांनी आक्षेप घेतला. ती जमीन मला पाहिजे असल्याची मागणी केली, पण दुबे यांनी त्याला सुद्धा नकार दिला. परिणामी ठाकूर यांच्याकडून त्यांना धमक्या येऊ लागल्या. मग दुबे बरेच दिवस घरातच राहिले. घराच्या बाहेर ते पडलेच नाही, कारण बाहेर टीप लागली की मृत्यूला सामोरं जावं लागणार हे त्यांना माहीत होतं.
एकदा दुबे यांच्या घरी त्यांचे नातेवाईक आले. ते त्यांच्यासोबतच पार्ल्याला जाणार होते. त्यासाठी ते स्टेशनवर सुद्धा गेले, पण तेव्हाच घराच्या बाहेर निघण्याची टीप काही लोकांना मिळाली आणि स्टेशनवर पेपर वाचत बसलेल्या दुबे यांच्या समोर नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदला मारेकरी दाखल झाले आणि कसलाही विचार न करता धडाधड दुबे यांच्यावरती गोळीबार झाला आणि ते जागेवरतीच मृत्युमुखी पडले. त्यानंतर श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांनी ही केस उचलून धरली आणि कोर्टात चालवली, पण पुराव्यांअभावी आरोपींना शिक्षा होतच नव्हती. स्थानिक पत्रकार सांगतात की ज्या दिवशी खून झाला त्याच दिवशी तपास करणाऱ्या पोलिसांच्या घरी गुंड दाखल झाले. तपासात भाई ठाकूर यांचं नाव येणार नाही याची काळजी घेतली गेली. नंतर टाडा लावून अनेक आरोपींना गजाआड केलं. टाडाची ही शेवटची केस होती. अखेरीस दोन हजार तेवीसला सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता मिळाली आणि दुबे हत्या प्रकरण थांबलं. त्यांची केस उचलून धरणाऱ्या श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांचीच कन्या स्नेहा पंडित यांचा विवाह Suresh Dubey यांच्या कुटुंबात झाला. दोन हजार सतरा साली श्रमजीवी संघटनेच्या कार्याध्यक्षपदाचा भार सांभाळल्यानंतर त्यांनी राजकीय क्षेत्रात ठसा उमटवला. त्यांच्या नेतृत्व गुणांची दखल घेत दोन हजार चोवीसला भारतीय जनता पक्षाने वसई विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली. तब्बल चौवेचाळीस वर्षांनंतर वसईमध्ये महिलेला नेतृत्व करण्याची संधी मिळाली. हितेंद्र ठाकूर यांचा गड उद्ध्वस्त करून अवघ्या तीन हजार मताधिक्याने त्यांनी आपल्या सासऱ्याच्या खुनाचा बदला घेतला. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.